शाह चांद वाला सुन लो तो आज शासन वाला सुन लो आज हमारे सरकार तेरा खेल खा गई राशन पी गई तेल काय खा गई राशन पी गई तेल और सरकार तेरा खेल खा राशन पी तेल और सरकार तेरा खेल खा राशन पी

काय सांगणार आज तुम्ही मोर्चा घेऊन आले जिल्हाधिकार जळगाव जिल्ह्यातील जमिनींचा अजूनही मालकी न मिळणारे लोक शेत जमीन कसत असलेले वन जमीन धारक आणि वेगवेगळ्या वेग प्रकल्पामुळे विस्थापित झालेले प्रकल्पग्रस्त या सगळ्यांनाही अद्याप न्याय मिळालेला नाही सरकारने राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन अशी घोषणा दिली त्याच्यासाठी आम्ही मुंबईला ठाण्यावरून मुंबईपर्यंत पायी चालत गेलो आणि तेव्हा सरकारने जी आर काढले त्यावेळेस हेच देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते पण नुसते जी आर काढायचे आणि लोकांच्या तोंडाला पानं पुसायचे हे जे काही चाललंय त्याच्या विरोधातला हा यलगार आहे दुर्दैवानं जळगाव जिल्ह्यातलं प्रशासन अंमलबजावणी करत नाही आणि म्हणून आज आम्हाला इथे हा बिराड मोर्चा घेऊन यावं लागलंय प्रश्न सुटले नाहीत चर्चा सकारात्मक झाली नाही तर आम्ही इथेच बसणार आणि त्याच्याही पुढे जर सरकारनं केलेली अंमलबजावणी अधिक वेगवान रीतीनं पूर्ण केली नाही तर मग मात्र आम्ही मुंबईकडे कूच करू आणि तेव्हा महाराष्ट्रातला सर्व आदिवासी हा एकत्र येईल सोळा तारखेला देश बंदची हा कामी दिलेली आहे ती बंद म्हणजे दुकानं बंद नव्हे दुकान रस्ते बंद, बंद आणि सरकारी कामकाज बंद सरकारने आत्ताच आमचे प्रश्न सोडवावेत अन्यथा हा संघर्ष अधिक तीव्र होईल काय मागण्या आमच्या मागण्या आहेत वन जमीन धारकांना सातबारा द्या कायदा असूनही अंमलबजावणी होत नाही दो चार जानेवारी दोन हजार एकोणावीस चा जी आहे महानगरपालिका नगरपालिका ग्रामपंचायत गावठाण गायदांमध्ये राहणाऱ्या लोकांची घरं नावावर करा अजूनही या जिल्ह्यामधल्या प्रक्रिया करून दोन घर सुद्धा नावावर केले नाहीत उलट अंबानींना देण्याचा घाट सौर देण्याचा घाट या जिल्ह्यामध्ये घातला जातोय त्यामुळे ते घर नावावर करा गंगापूर सारख लोक पुनर्वसन मागतायत त्यांचं पुनर्वसन करा दुष्काळ जाहीर करा आणि सर्व शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्ताचा मोबदला द्या कापूस खरेदी केंद्र सुरू करा आणि आम्ही भावाप्रमाणे भाव द्या या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत आमच्या जवळजवळ एकोणतीस मागण्या त्या मागण्या पूर्ण होऊन लेखी निवेदन मिळत नाही तोपर्यंत आम्ही उच्चार दे